नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यात व्यावसायिक कौशल्य विकास विद्यापीठ स्थापन करण्याची मुख्यमंत्र्यांची विधानसभेत घोषणा. गंगा नदीचं प्रदूषण रोखण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न करणं गरजेचं, पंतप्रधान. महत्वाकांक्षी सागरमाला प्रकल्पाद्वारे किनारी भागात 12 स्मार्ट शहरांची निर्मिती होणार, राष्ट्रीय उत्पन्नात 2% वाढ अपेक्षित. पश्चिम बंगालमधल्या सामूहिक बलात्कार प्रकरणी एकाला मुंबईत तर आणखीन एकाला पश्चिम बंगालमध्ये अटक. मध्य पूर्वेतल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात 654 अंकांची घसरण. आणि विश्वचषक क्रिकेट स्पर्धेतलं भारताचं आव्हान संपुष्टात, ऑस्ट्रेलियाची भारतावर 95 धावांनी मात. आणि आता सविस्तर वृत्त. राज्यात व्यावसायिक कौशल्य विद्यापीठाची स्थापना करण्यात येईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत केली. अर्थसंकल्पातल्या विभागवार मागण्यांपैकी कौशल्य विकास आणि उद्योजकता या नवीन खात्यावरच्या चर्चेला ते उत्तर देत होते. वक्फ बोर्डाच्या सुमारे 70,000 एकर जमिनीवरचं अतिक्रमण हटवून त्या परत मिळवण्यासाठी कायद्यात दुरुस्ती करण्याचं आश्वासन अल्पसंख्याक मंत्री एकनाथ खडसे यांनी यासंदर्भात दिलं. राज्यात लघु आणि मध्यम उद्योगांना प्रोत्साहन देण्याचा सरकारचा विचार असल्याची माहिती उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी दिली. मुंबईसाठी 1100 मेगावॅट क्षमतेच्या वीज वाहिन्या टाकण्याचं काम येत्या डिसेंबर अखेर पूर्ण करण्याचं आश्वासन ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिल्याचं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कुवळेकर आणि मिलिंद लिमये यांनी कळवलं आहे. विधिमंडळाच्या या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा कालावधी वाढवून 10 एप्रिलपर्यंत करण्यात आला असल्याचं निवेदन विधान कार्यमंत्री गिरीश बापट यांनी आज दोन्ही सभागृहात दिलं.
दोन्ही सभागृहांनी बिझनेस ॲडवायझरी कमिटीच्या प्रस्तावाला मान्यता दिलेली आहे आणि त्यामुळे दिनांक 10ला दोन्ही सभागृहाचं कामकाज आणि हे अधिवेशन समाप्त होईल.
ठाणे महानगरपालिका हद्दीत रिलायन्स 4G तंत्रज्ञानासंदर्भात रिलायन्स कंपनीनं ऑप्टिकल केबल टाकल्याची लाचलुचपत विभागामार्फत चौकशी करावी असे निर्देश उपसभापती वसंत डावखरे यांनी विधान परिषदेत दिले.
राज्यातल्या अप्रशिक्षित शिक्षकांना सेवानिवृत्ती वेतन लागू करण्याबाबत राज्याची भूमिका सकारात्मक असल्याचं शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी सांगितलं, अशी माहिती आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी दिली आहे. गंगा नदीचं यापुढे आणखीन प्रदूषण होऊ नये यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न करण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. ते आज नवी गंगा नदी खोरे प्राधिकरणाच्या 5व्या बैठकीत बोलत होते. गंगेच्या स्वच्छतेचं काम अतिशय आव्हानात्मक असलं तरी अर्थव्यवस्थेला मोठी चालना देण्याचं तसंच लोकांच्या मनोवृत्तीत सकारात्मक बदल घडवून आणण्याचं सामर्थ्य त्यात आहे, असंही ते म्हणाले. लोकसहभागाशिवाय हे काम यशस्वी होणं शक्य नसल्याचंही त्यांनी नमूद केलं. अत्यंत महत्वाकांक्षी अशा सागरमाला प्रकल्पांतर्गत 12 स्मार्ट शहरं आणि अनेक किनारी आर्थिक क्षेत्र निर्माण होऊन सकल देशांतर्गत उत्पन्नात 2% वाढ होईल असा विश्वास केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केला आहे. किनारी राज्यात प्रामुख्याने बंदरांच्या विकासासाठी आखण्यात आलेल्या सागरमाला प्रकल्पाला केंद्रीय मंत्रिमंडळानं काल तत्वतः मंजुरी दिली. त्या पार्श्वभूमीवर ते आज नवी दिल्लीत पत्रकारांशी बोलत होते. जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट इथे सेज अर्थात विशेष आर्थिक क्षेत्र उभारण्यासाठी या प्रकल्पांतर्गत 4000 कोटी रुपये देण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांना उद्या भारतरत्न या सर्वोच्च पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. राजशिष्टाचार बाजूला ठेवून राष्ट्रपती प्रणव मुखर्जी वाजपेयींच्या निवासस्थानी जाऊन त्यांना पुरस्कार प्रदान करण्यात आहे. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदीही उपस्थित राहणार आहेत. गेल्या डिसेंबर महिन्यात केंद्र सरकारनं वाजपेयी यांच्याबरोबरच दिवंगत स्वातंत्र्यसेनानी पंडित मदन मोहन मालवीय यांना भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्याचा निर्णय घेतला होता. मालवीय यांना देण्यात येणारा हा पुरस्कार येत्या 30 मार्चला त्यांच्या कुटुंबियांकडे सुपूर्द करण्यात येणार आहे. पश्चिम बंगालमधल्या नादिया जिल्ह्यात एका ननवर झालेल्या सामूहिक बलात्कार प्रकरणी आज 2 आरोपींना अटक करण्यात आली. दोघेही बांगलादेशी नागरिक असून त्यातल्या एकाला काल रात्री मुंबईत अटक करण्यात आली. पश्चिम बंगालच्या सीआयडीनं मुंबई पोलिसांच्या मदतीनं ही कारवाई केली. या आरोपीचं वय 30 वर्षांच्या आसपास असून पुढील चौकशीसाठी त्याला सकाळी कोलकात्याला नेण्यात आलं, तर दुसऱ्या आरोपीला पश्चिम बंगालमध्ये अटक करण्यात आली. श्रीहरिकोटा इथून येत्या 28 मार्चला PSLV C-27 या प्रक्षेपकाच्या सहाय्यानं अवकाशात झेपवण्यासाठी सज्ज झालेल्या IRNSS 1D या दिशादर्शक उपग्रहाची प्रक्षेपणपूर्व उलटगणती आज सुरू झाली. 59 तास 30 मिनिटांची ही उलटगणती आज सकाळी 5:45 सुरू करण्यात आली. IRNSS 1D हा उपग्रह 7 दिशादर्शक उपग्रहांच्या मालिकेतला चौथा उपग्रह आहे. INRSS अर्थात भारतीय प्रादेशिक दिशादर्शक उपग्रह प्रणालीमुळे अमेरिकेच्या GPS प्रणालीशी बरोबरी करू शकेल अशी दिशादर्शक प्रणाली भारताला तयार करण्यात येणार आहे. माहिती तंत्रज्ञान कायद्यातलं कलम 66 अ घटनाबाह्य ठरवून सर्वोच्च न्यायालयानं एक ऐतिहासिक आणि महत्त्वाचा निर्णय दिला. मात्र अभिव्यक्ती स्वातंत्र्य उपभोगताना सामाजिक जबाबदारीचं भान विसरून चालणार नाही.
अभिव्यक्ती स्वातंत्र्य हा लोकशाहीनं प्रत्येकाला दिलेला घटनात्मक हक्क. माहिती तंत्रज्ञानाच्या आगमनाबरोबर अभिव्यक्तीला नवी वाट मिळाली. इंटरनेटच्या माध्यमातून सोशल नेटवर्किंग साईट्सवर व्यक्त होणाऱ्यांची संख्या वाढत गेली. त्यातून तीव्र मतांनाही मोकळी वाट मिळाली. अशा अभिव्यक्तीतून सामाजिक सलोख्याला धक्का बसू नये यासाठी माहिती तंत्रज्ञान कायद्यात कलम 66 अ द्वारे कथित आक्षेपार्ह अभिव्यक्ती करणाऱ्यावर दंडात्मक कारवाई करण्याची तरतूद करण्यात आली. 2012 साली या कलमाखाली अटक झालेल्यांची संख्या सर्वाधिक होती. हे कलम अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी करणार आहे अशी तक्रार करत ते रद्द करण्याची मागणी करणाऱ्या अनेक जनहित याचिका दाखल झाल्या. अखेर सर्वोच्च न्यायालयानं हे कलम घटनाबाह्य ठरवून रद्द केलं. सर्वोच्च न्यायालयानं हे कलम घटनाबाह्य ठरवून समकालीन संपर्क माध्यमातली अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी रोखली आहे. मात्र याचा अर्थ कुणीही वाटेल ते पोस्ट करत सुटावं असं होत नाही. बदनामीकारक किंवा प्रक्षोभक मजकुरासाठी भारतीय दंडविधानातल्या इतर कलमांतर्गत कारवाईचा मार्ग मोकळा आहेच. सोशल मीडिया हे आजच्या काळाचं मुक्त संपर्क माध्यम आहे. ते वापरण्याचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य उपभोगताना तारतम्याचं भान सुटू न देण्याची जबाबदारी आपल्यावर आहे हे विसरून चालणार नाही.
माहिती तंत्रज्ञान कायद्यातलं 66 अ हे कलम घटनाबाह्य ठरवण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविषयी अधिक चर्चा करण्यासाठी कायदेतज्ञ ॲडव्होकेट निलेश पावसकर आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार, 9:30च्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. हा जो सर्वोच्च न्यायालयाने हा जो निर्णय घेतलेला आहे, या निर्णयाचं नेमकं महत्त्व काय सांगू शकतो आपण?
हे पहा, या निर्णयाचे बरंच उलटसुलट लोकांमध्ये चर्चा आहे आणि बरेच लोकांच्या काही समजुती आणि गैरसमजुती आहेत.
नक्की.
या ठिकाणी आपल्याला एक पाहायला पाहिजे की मुळात 66 अ हे नेमकं कलम काय सांगत होतं. तर ढोबळपणाने आपण असं म्हणू शकतो की कोणत्याही व्यक्तीला लागेल, ऑफेन्सिव्ह असा शब्द वापरलेला आहे, लागेल अशा प्रकारचा कोणताही मजकूर, टेक्स्ट, चित्र काही जर आपण सोशल मीडियावर टाकलं तर त्या बाबतीत तो गुन्हा ठरेल आणि त्यासाठी 3 वर्षाची शिक्षा होईल आणि त्याच्याबरोबर दंड होईल.
बर बर
आता जेव्हा या कायद्याच्या कलमाविरुद्ध मुळात 2000 साली हा कायदा झाला, माहिती तंत्रज्ञान कायदा, पण हे जे पर्टिक्युलर कलम आहे 66 हे 2008 साली त्याच्यामध्ये आपण अंतर्भूत केलं आणि ते करताना त्याच्या मागचा उद्देश हाच होता की या सोशल मीडियाचा लोकांनी गैरवापर करू नये, कुणाच्याही बद्दल काहीही अपमानकारक, अवमानकारक लागेल असं हेट्रेड निर्माण होईल अशा प्रकारचं लोक त्याच्यावरती काही टाकू नयेत, पोस्ट करू नयेत. पण जेव्हा हा कायदा सुरुवातीला अमेंड झाला तोपर्यंत लोकांना ह्याच्याबद्दल काही कळलेलं नव्हतं. 2012 साली पहिल्यांदा ज्या वेळेला बाळासाहेब ठाकरे यांच्या अंतिम संस्काराच्या वेळेला पालघरच्या 2 मुलींनी फेसबुकवर कॉमेंट्स केल्या की अशा प्रकारे मुंबई बंद करणं योग्य आहे का, आणि त्याला दुसऱ्या मुलीने लाईक केलं. पहिली ही घटना झाली की ज्याच्यामुळे हे सेक्शन प्रकाशात आलं, कारण त्यांच्या विरुद्ध हे कलम लावलं गेलं आणि त्यांनी अशा प्रकारे 66 अ चा गुन्हा केलेला आहे म्हणून त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला.
बर.
शाहीन धडा नावाची ती मुलगी होती पालघरची. त्यानंतर संपूर्ण देशभर वादळ उठलं की त्या दोन मुलींच्या विरुद्ध ह्या सेक्शनचा केलेला उपयोग योग्य आहे का. हे झाल्यानंतर न्यायमूर्ती काटजू, जे सर्वोच्च न्यायालयाची माजी न्यायमूर्ती, त्यांनी सुद्धा यात स्वतःचं मत व्यक्त केलं की हा जो काही अमेंडमेंटचा भाग आहे हा अतिशय दुर्दैवी आहे आणि हा व्यक्ती स्वातंत्र्याला घाला घालणार आहे.
बर.
त्यानंतर बऱ्याचशा प्रकरणात असं झालं, साधारण 2012 सालीच 3-4 घटना झाल्या. म्हणजे पश्चिम बंगालमधल्या ममता बॅनर्जींच्या विरुद्ध मोहपात्रा नावाच्या प्राध्यापकाने जे कॅरिकेचर काढलं होतं, व्यंगचित्र, त्याच्याबरोबर त्याला अटक करण्यात आली. त्यानंतर एअर इंडियातल्या दोन कर्मचाऱ्यांनी ट्विट्स केलं होतं, त्या ट्विट्सबद्दल त्यांना अटक झाली. पॉंडिचेरीच्या एका इंजिनियरने त्या एका कॅबिनेट मंत्र्याच्या मुलाविरुद्ध काही कॉमेंट्स केल्या, त्याच्या विरुद्ध. म्हणजे थोडक्यात असं व्हायला लागलं की कुणीही काही लिहिलं की त्याच्या विरुद्ध पोलिसांनी याचा वापर करायचा. म्हणजे थोडक्यात या कलमाचा उपयोग होण्याऐवजी गैरवापर जास्त व्हायला लागला आणि त्याच्यामुळे एक वातावरण निर्मिती अशी झाली की हा आमच्या घटनात्मक अधिकारांचा भंग करणारा असा हा कायदा आहे. आता घटनात्मक अधिकार जे काही आपल्याला मूलभूत अधिकार दिले जातात, लोकांना एवढंच माहिती आहे की आम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार आहे, आम्हाला आमचं मत मांडता येतं, आमचे विचार मांडता येतात, पण त्याच्याबरोबर त्याच्या अनुषंगानं रिझनेबल रिस्ट्रिक्शन्स म्हणजे वाजवी नियंत्रण हे सुद्धा कायद्यामध्ये अभिप्रेत आहे.
हो. बर, ते नेमकं कसं?
आणि ते कसं असतं, समजा माझ्या घरामधल्या टीव्ही संचाचा आवाज जोपर्यंत मी मला ऐकू येतो इथपर्यंत ठेवतोय तोपर्यंत मी माझ्या मूलभूत अधिकारांचा वापर करतोय.
बर. बर.
पण ज्या वेळेला त्याचा आवाज मी वाढवतो आणि शेजाऱ्याला त्रास होईल एवढा करायला लागतो त्यावेळेला माझा मूलभूत अधिकार तिथे थांबतो आणि दुसऱ्याचा मूलभूत अधिकार तिथे चालू होतो.
बर. बर.
मग त्याच्या मूलभूत अधिकारांचा जेव्हा भंग होतो तेव्हा ते रिझनेबल रिस्ट्रिक्शन त्या ठिकाणी उपयोगात येतं.
हां.
आणि या ठिकाणी सुद्धा असं आहे की आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे, पण ते करताना इतरांच्या विरुद्ध आपण ऑफेन्सिव्ह लिहिलं म्हणजे आपलं अभिव्यक्ती स्वातंत्र्य जपलं गेलं असा त्याचा अर्थ अजिबात होत नाही.
हां. बरोबर.
किंबहुना आणखीन एक गोष्ट मला मुद्दामून सांगायची की या कलमामध्ये जे काही शब्द वापरले होते की तुम्ही ऑफेन्सिव्ह असं काही लिहू नये, ते शब्द अजूनही कायद्यामध्ये अस्तित्वात आहेत.
हां. बर.
IPCचे कायदे आहेत, माहिती तंत्रज्ञानामधलेच इतर कायदे आहेत, या सगळ्या कायद्यामध्ये अजूनही ते शिक्षा पात्रच आहे. म्हणजे उद्या समजा मी आता हे 66 कलम निघून गेलं म्हणून मी उद्या एखाद्या व्यक्तीबद्दल वाईट लिहिलं तरी माझ्या विरुद्ध कुठली कारवाई होणार नाही असं काहीही नाही आहे.
हां. मग आता काय होणार आहे? हां. हां. बर.
आतापर्यंत फरक एवढाच होता की समजा माझ्याबद्दल एखाद्याने वाईट ट्विट केलं तर मला स्वतःला पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार करावी लागत होती आणि त्यानंतर त्याच्याविरुद्ध कारवाई झाली असती.
बर.
या कायद्यामुळे काय होत होतं, मी जाण्याआधी पोलीसच कारवाई करत होते.
आता ते थांबणार.
आता फक्त तेवढा भाग थांबलेला आहे, पण माझा अधिकार अबाधित आहेच.
बर.
म्हणजे उद्या जर आपण एखाद्या प्रसिद्ध व्यक्तीबद्दल काहीतरी लिहिलं तर त्या व्यक्तीचा जो स्वतःची प्रतिष्ठा राखण्याचा अधिकार आहे, बदनामीचा कायदा वगैरे, हे तर आहेतच.
हां.
त्यामुळे या कायद्यामुळे काहीतरी आपल्याला प्रचंड आता स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि आपण अनिर्बंध पद्धतीने काही लिहू शकतो, असं जर काही गैरसमज लोकांमध्ये निर्माण होत असेल तर तो लोकांनी दूर केला पाहिजे.
तर ते त्यांनी नक्कीच. आणि आता मग याचे सामाजिक परिणाम काय होऊ शकतात?
आता असं पहा, मुळात हे कलम जे काही निर्माण केलं त्याच्यामध्ये जे शब्द वापरले गेले, सुप्रीम कोर्टाचा नेमका या ठिकाणी दृष्टिकोन काय होता हे समजणं आवश्यक आहे.
नक्की सांगा.
लोकांना असं वाटतंय की सुप्रीम कोर्टाने असं म्हटलं की तुम्ही अशा प्रकारे लोकांवर बंधनं आणू शकत नाहीत म्हणून आम्ही हे कलम रद्द करतोय, तर प्रत्यक्षात असं काही नाहीये.
बर बर.
त्याच्यामध्ये जे काही शब्द कायद्यात वापरलेले आहेत की तुम्ही इल विल तयार होईल, हेट्रेड तयार होईल, ऑफेन्सिव्ह असं काही लिहू नये.
हां.
सुप्रीम कोर्टाचं म्हणणं एवढंच होतं की तुम्ही म्हणालात की कुणीही ऑफेन्सिव्ह लिहू नये, म्हणजे लागेल एखाद्याला असं लिहू नये असं म्हटलंय. ऑफेन्सिव्ह म्हणजे नेमकं काय त्याची व्याख्या सांगा.
बर.
त्या कायद्यामध्ये ऑफेन्सिव्ह शब्दाची नेमकी व्याख्या केलेली नाही आणि ती न केल्यामुळे ऑफेन्सिव्ह शब्दाचा अर्थ हा प्रत्येक पोलीस अधिकारी स्वतःच्या बुद्धीप्रमाणे लावणार आणि त्यामुळे व्यक्तिसापेक्ष त्याचं इंटरप्रिटेशन, त्याचा अर्थ हा वेगळा होणार.
वेगळा.
अर्थात कायद्याची अंमलबजावणी वेगवेगळ्या पद्धतीने होईल, ज्याला आर्बिटरीनेस म्हणतात. मग अशा प्रकारे आर्बिटरीली जर प्रत्येकजण स्वतःच्या हिशोबाने निर्णय घ्यायला गेला तर कायद्यामध्ये असंदिग्धता जी लागते ती राहणार नाही, तो गोंधळ निर्माण होईल आणि अशा प्रकारे गोंधळ निर्माण करणारा कायदा हा बेसिकली बॅड इन लॉ मानला जातो आणि म्हणून अशा प्रकारचा कायदा हा रद्द केला पाहिजे असं सुप्रीम कोर्टाने म्हटलंय.
आणि म्हणून
यात महत्वाचं आणखीन एक गोष्ट मला आपल्याला सांगावीशी वाटते की सुप्रीम कोर्टानं केंद्र सरकारला असंही सांगितलं होतं की आम्ही हे कलम रद्द करत नाही, तुम्ही तुमचं ॲफिडेव्हिट फाईल करा आणि क्लॅरिफाय करा की तुम्हाला नेमकं ऑफेन्सिव्ह म्हणजे काय म्हणायचंय, त्याची व्याख्या करा आणि ते स्पष्ट करा, जेणेकरून सगळीकडे त्याच पद्धतीने ते वापरता येईल.
बर बर. त्याची व्याख्या करा. नक्कीच.
मात्र सुप्रीम कोर्टामध्ये तसं ॲफिडेव्हिट केंद्र सरकारकडून वेळेत फाईल न झाल्यामुळे सुप्रीम कोर्टाने तो रद्द केला.
हां. पण मग आता हा रद्द झाल्यामुळे तर जे गंभीर सायबर गुन्हे आहेत तर त्याच्यावरती कारवाई करणं कठीण जाईल असं वाटतंय का तुम्हाला?
अजिबात नाही. एक लक्षात घ्या, मुळात या गुन्ह्याला जेव्हा आपण ही अमेंडमेंट कायद्यामध्ये आली 2008 साली, त्यानंतर 2011 साली त्याच्यामध्ये काही गाईडलाईन्स आल्या.
बर.
म्हणजे काही जणांनी असा ह्याच्यामध्ये प्रश्न निर्माण केला की याचा गैरवापर होतोय, प्रत्येक पोलीस अधिकारी स्वतःच्या मगदुराप्रमाणे त्याचा वापर करतो आणि बऱ्याचदा ह्याचा गैरवापर केला जातो शत्रुत्वासाठी म्हणा किंवा एखाद्याला धडा शिकवण्यासाठी. तर त्यावेळेला गाईडलाईन्स अशा काढल्या गेल्या की केवळ वरिष्ठ दर्जाच्या अधिकाऱ्यांनी मान्यता दिल्यानंतरच या कलमाचा गुन्हा नोंदवता येईल, अशाही केलं होतं.
बर.
सुप्रीम कोर्टामध्ये सरकारतर्फे हा सुद्धा मुद्दा मांडला गेला की मुळात आम्ही हे जे काही कलम केलं याला गाईडलाईन्स प्रोटेक्शन दिलेले आहेत, वरिष्ठ अधिकारीच फक्त गुन्हा नोंदवू शकतात. मात्र याचिकाकर्त्यांनी असं म्हणणं मांडलं की मुळातच आमचं म्हणणं असं आहे की संदिग्धता असल्यामुळे हा कायदा घटनाविरोधी आहे, जर घटनाविरोधी एखादा कायदा असेल तर तो गाईडलाईन्स देऊन तो घटनासंमत कसा काय बनवता येईल, त्यामुळे सुप्रीम कोर्टाने ते घटनाबाह्य ठरवून त्याला रद्द केलं.
आता अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा आपण मुद्दा घेऊया की त्याचं नेमकं काय होईल, की आता अभिव्यक्ती स्वातंत्र्य आम्हाला मिळालेलं आहे आणि त्याचा गैरवापर होऊ शकतो का, तर काय म्हणू शकता तुम्ही?
नाही बघा, अभिव्यक्ती स्वातंत्र्य जे घटनेने आपल्याला दिलेलं आहे सुरुवातीपासून ते आजही अबाधित आहे.
बर.
या कलमाला रद्द केल्याचा निव्वळ फायदा जर आपण म्हणायला गेलो तर एवढाच होईल की जे काही वाजवी टीका लोक करत होते, आज कसं झालंय, सोशल मीडिया हा प्रत्येक सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचलाय, इंडिव्हिज्युअलिटी ज्याला आपण म्हणतो ती त्याला आलेली आहे.
हं, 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 हं,
त्यामुळे आज मी सर्वसामान्य समाजामध्ये माझी एरवी काही पत नसली तरी ट्विटरच्या माध्यमातून किंवा फेसबुकच्या माध्यमातून मी माझं मत, माझा विचार हा एकाच वेळेला अनेकांसमोर मांडू शकतो.
हं, हं, हं,
आणि अशा वेळेला मी जर एखादं वाजवी मत मांडलं या माध्यमातून तर ते आता रोखलं जाणार नाही.
हं.
हे सगळ्यात मोठं याच्यामध्ये आपण मी म्हणू की साध्य केलेलं आहे.
पण हल्ली असं होतं की कोणीही काहीही मतं मांडतात आणि त्याला खूप महत्त्व दिलं जातं.
हो
तर हे आता सगळं थांबण्यासाठी एक जबाबदारीची जाणीव सुद्धा असण्याची, म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्याबरोबर एक जबाबदारीची सुद्धा जाणीव पाहिजे. त्यासाठी कायदा काही सांगतो का आपणच आपलं स्वयंनियमनाने ते करायला पाहिजे, काय आपण सांगू शकतो?
नाही, मला निश्चितपणानं आपल्याला असं सांगावंसं वाटतंय की आपल्याला असं समजायचं कारण नाही की 66 अ कलम आता कायमस्वरूपी संपलेलं आहे.
हं,
हे कलम परत येणार कायद्यामध्ये, कारण सुप्रीम कोर्टाचा मुद्दा तेवढाच होता की तुम्ही व्याख्या केलेल्या नाहीयेत.
हं, हं,
उद्या जर केंद्र सरकारने या शब्दांची व्याख्या केली तर 66 अ कलम पुन्हा एकदा कायद्यामध्ये समाविष्ट होईल.
हं, हं,
त्यामुळे काल, आज आणि उद्या आपल्या सर्वांनी लक्ष ठेवायची एकच गोष्ट आहे की आपण जे काही ट्विट करू, फेसबुकवर टाकू, ते आपण जबाबदारीने केलं पाहिजे आणि ते दुसऱ्याच्या कुठल्याही फंडामेंटल राईट्सचा म्हणजे मूलभूत अधिकारांचा भंग करणारा नाही ना, त्याचा अपमान करणारा नाही ना, ऑफेन्सिव्ह नाही ना, एवढं बघून केलं पाहिजे.
हं, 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 हं,
नाहीतर तो आजही गुन्हा आहे, उद्याही गुन्हा राहणार.
हं. म्हणजे हे जरी कलम नसलं तरी इतरही कलमं आहेत किंवा कायदे आहेत, आपण नेमकी काय काळजी घ्यायला पाहिजे? आता आपण सांगितलं, पुन्हा एकदा आपण सांगितलं तर बरं पडेल, कारण अमर्याद वापर सुरू आहे या सगळ्या सोशल मीडियाचा.
खरं आहे. कसं झालंय आता या 2-4 दिवसामधली जी मी काही घटनाक्रम बघतोय तेव्हा असं लक्षात आलं की लोकांना असं वाटायला लागलंय, सर्वसामान्य जनतेला, की आता आपण एखाद्याच्या विरुद्ध काहीही लिहिलं तरी आता आपल्या विरुद्ध कुठलाही कारवाई होणार नाही.
हं, हं,
तर असं नाही आहे.
हं, हं,
तुम्ही एखाद्याच्या विरुद्ध जर ऑफेन्सिव्ह लिहिलं तर पूर्वी फक्त पोलीस थेट त्याची दखल घ्यायचे, आता पोलीस थेट दखल घेणार नाहीत, पण ज्या व्यक्तीच्या विरुद्ध तुम्ही लिहाल त्या व्यक्तीने जर का ती माहिती पोलिसांकडे दिली आणि तुमच्या विरुद्ध तक्रार केली तर ती सगळी कारवाई तुमच्या विरुद्ध होईल जी या कायद्याप्रमाणे होत होती.
हं,
हा कायदा फक्त ॲडिशनल एक होता, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही. उरलेले जे काही कायदे आहेत, इंडियन पिनल कोड म्हणा किंवा इव्हन माहिती तंत्रज्ञान कायद्यामधली बाकीची कलमं आहेत 67 आहे, 91 वगैरे, ही बाकीची कलमं अबाधित आहेतच आणि त्यामुळे आपण जर ऑफेन्सिव्ह लिहिलं तर आजही तो गुन्हा होईल आणि उद्याही तो गुन्हा होईल. त्यामुळे याच्यामुळे काही फार मोठं झालेलं आहे आणि आता आपण अनिर्बंध वापर करू तर असं नाही आहे.
तेव्हा जबाबदारीचं थोडंसं भान ठेवावं.
भान हे आपल्याला ठेवावंच लागणार आहे.
बस, आपण आलात आणि खूप चांगलं विवेचन केलं, त्याबद्दल धन्यवाद.
सागरी विज्ञान क्षेत्रामध्ये संशोधनात्मक कार्य करणाऱ्या संस्थांना राज्य शासनामार्फत सर्वतोपरी सहकार्य करण्यात येईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत सांगितलं. वर्सोवा इथल्या CSIR राष्ट्रीय समुद्र विज्ञान संस्थेच्या नवीन इमारतीच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. महाराष्ट्राला विशाल पर्यावरण समृद्ध सागरी किनारा लाभला असून या पर्यावरणाचं जतन करण्यासाठी सागरी क्षेत्रामध्ये संशोधनाचं कार्य महत्त्वाचं आहे, असंही मुख्यमंत्री म्हणाले. अभियांत्रिकी शाखेतील विद्यार्थ्यांनी मेक इन इंडियासाठी सहकार्य करून विकासासाठी हातभार लावावा, असं आवाहन राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी आज केलं. नवी मुंबईतल्या नेरूळ इथल्या डॉ. DY Patil विद्यापीठाच्या 9व्या दीक्षांत समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. विद्यार्थ्यांमध्ये असलेली कलात्मकता, गुणग्राहकता आणि व्यवस्थापन कौशल्याचा उपयोग विकासासाठी झाला पाहिजे, अशी अपेक्षाही त्यांनी यावेळी व्यक्त केली. यावेळी व्यासपीठावर विद्यापीठाचे संस्थापक डॉ. DY Patil, अध्यक्ष डॉ. विजय पाटील, कुलगुरू डॉ. संजय ओक आदी मान्यवर उपस्थित होते. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण अर्थात MMRDAच्या 3832 कोटी रुपयांच्या अर्थसंकल्पाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मंजुरी दिली. या अर्थसंकल्पात मोनोरेलच्या दुसऱ्या टप्प्यासाठी 402 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. मुंबई शहर परिवहन प्रकल्पाच्या अर्थात MUTPच्या पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यासाठी 1005 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. Colaba Vandre SEEPZ metro corridor अर्थात मेट्रो 3 प्रकल्पासाठी 180 कोटी रुपयांची तरतूद या अर्थसंकल्पात प्रस्तावित केली आहे. या महत्त्वाच्या प्रकल्पांखेरीज उड्डाणपूल, खाडीवरचे पूल, रस्ते बांधणी आणि महानगर क्षेत्राचा विकास यासाठीही अर्थसंकल्पात तरतूद करण्यात आली आहे. मुंबईत सुरू असलेल्या फिक्की फ्रेम्स 2015 या 3 दिवसीय जागतिक परिषदेमध्ये आज प्रसिद्धी माध्यम आणि मनोरंजन क्षेत्रासाठी घेण्यात येणाऱ्या विविध करासंदर्भात चर्चासत्र झाली. कलाक्षेत्रातल्या उदयोन्मुखांना त्यांच्या संकल्पना मांडण्यात याव्यात यासाठी फ्रेम your idea ही अभिनव संकल्पना यावेळी जाहीर करण्यात आली. मराठी चित्रपटासंदर्भात the sun rising या चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. या चर्चासत्रात मराठी चित्रपटातील कथा, कथेच्या माध्यमातून मिळणारा संदेश आणि त्याचं मार्केटिंग अशा विविध मुद्द्यांवर यावेळी चर्चा करण्यात आली. या चर्चासत्रात अभिनेते दिग्दर्शक सचिन पिळगावकर आणि महेश कोठारे सहभागी झाले होते. प्रसार भारतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी जवाहर सरकार यांनीही फिक्कीला आपली उपस्थिती लावली. सरकारी प्रसार माध्यमांची भूमिका या विषयावर यावेळी चर्चा झाली. पुणे महापालिकेच्या अग्निशमन दलातील जवानांनी आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी आज पुणे महानगरपालिका कार्यालयावर मोर्चा काढला. गेल्या 8 वर्षांपासून या जवानांना आपत्कालीन प्रसंगी काम करण्यासाठी अत्याधुनिक साधनांची कमतरता, अग्निशमन गाड्यांची कमतरता अशा अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. यावेळी अग्निशमन दलाच्या जवानांनी प्रशासनाच्या विरोधात घोषणाही दिल्या.
मध्यपूर्वेतल्या वाढत्या तणावाचं प्रतिबिंब देशांतर्गत बाजारपेठेवर पडून मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक आज 654 अंकांनी कोसळत 27,457 अंकांवर बंद झाला. ही सलग सातव्या दिवशी झालेली घसरण असून गेल्या 3 महिन्यातली ही सर्वात मोठी घसरण आहे. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निर्देशांकही 189 अंकांनी कोसळून 8,342 अंकांवर बंद झाला. येमेनमध्ये हुदी बंडखोरांविरुद्ध सौदी अरेबिया आणि सहकारी अरब देशांनी सुरू केलेल्या लष्करी कारवाईला सर्व शक्तीनिशी उत्तर देण्याचा निर्णय हुदी बंडखोरांनी घेतला आहे. हुदी चळवळीला रोखण्यासाठी येमेनच्या राष्ट्राध्यक्षांनी केलेल्या विनंतीवरून सौदी अरेबिया आणि सहकारी देशांनी लष्करी कारवाई सुरू केली आहे. दरम्यान येमेनमध्ये राहत असलेल्या भारतीयांनी येमेन सोडावं अशी सूचना भारत सरकारनं केली आहे. येमेनमध्ये सुमारे 3,500 भारतीय राहत आहेत. क्रिकेट. विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या आजच्या उपांत्य फेरीच्या सामन्यात ऑस्ट्रेलियानं भारताचा 95 धावांनी पराभव केला. ऑस्ट्रेलियाच्या 329 धावांच्या आव्हानाचा पाठलाग करताना सलामीवीर रोहित शर्मा आणि शिखर धवन यांनी चांगली सुरुवात करून दिली, मात्र त्यानंतर भारताची तारांबळ उडाली. भारतीय फलंदाज एकामागोमाग एक तंबूत परतले. कर्णधार महेंद्रसिंग धोनी बाद झाल्यानंतर कोणताही फलंदाज खेळपट्टीवर उभा राहू शकला नाही. तत्पूर्वी नाणेफेक जिंकून ऑस्ट्रेलियानं प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला आणि भारतासमोर 329 धावांचं लक्ष्य ठेवलं. विश्वचषक क्रिकेट स्पर्धेचा अंतिम सामना आता न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात 29 तारखेला होणार आहे. हवामान. कोकणात उष्णतेची लाट कायम आहे. रत्नागिरी जिल्ह्यात चिपळूण, खेड, गुहागर इथे आज दुपारी 3 वाजल्यापासून पाऊस पडत आहे. चिपळूण तालुक्यात विजेचा धक्का बसून 14 वर्षाच्या एका मुलीचा मृत्यू झाला असून विजेच्या धक्क्यामुळे 4 जण गंभीर जखमी झाले आहेत. रत्नागिरीत गेले 2 दिवस पाऊस पडत असून आंबा आणि काजू या पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. येत्या 36 तासात कोकणात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. राज्यात इतरत्र हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तापमान 34, किमान 26, नागपूर 39 19, पुणे 38 20, औरंगाबाद 38 22, नाशिक 39 19, कोल्हापूर 37 24, रत्नागिरी 33 25, सोलापूर 40 25 आणि अमरावती 39 आणि 24. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यात व्यावसायिक कौशल्य विकास विद्यापीठ स्थापन करण्याची मुख्यमंत्र्यांची विधानसभेत घोषणा. गंगा नदीचं प्रदूषण रोखण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न करणं गरजेचं, पंतप्रधान.
महत्वाकांक्षी सागरमाला प्रकल्पाद्वारे किनारी भागात 12 स्मार्ट शहरांची निर्मिती होणार. राष्ट्रीय उत्पन्नात 2% वाढ अपेक्षित. पश्चिम बंगालमधल्या सामूहिक बलात्कार प्रकरणी एकाला मुंबईत तर आणखीन एकाला पश्चिम बंगालमध्ये अटक. मध्य पूर्वेतल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात 654 अंकांची घसरण. आणि विश्वचषक क्रिकेट स्पर्धेतलं भारताचं आव्हान संपुष्टात. ऑस्ट्रेलियाची भारतावर 95 धावांनी मात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.